चीनच्या तियानजिन इथं झालेल्या शांघाय सहकार्य शिखर परिषदेच्या संयुक्त जाहीरनाम्यात पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. तसंच या हल्ल्यातल्या बळींप्रती सहानुभूती व्यक्त करण्यात आली. असा हल्ला करणारे आणि त्याचे सूत्रधार यांना कठोर शिक्षा करण्याची गरजही या जाहीरनाम्यात व्यक्त करण्यात आली आहे. अशा हल्ल्यांमधील गुन्हेगार आणि प्रायोजकांना योग्य न्याय देण्याची गरज यात व्यक्त करण्यात आली आहे. दहशतवाद, फुटीरतावाद यांच्याविरुद्धच्या लढाईत सर्व सदस्य राष्ट्रांची वचनबद्धता दृढ असल्याचं यात म्हटलं आहे. भाडोत्री हेतूंसाठी अतिरेकी गटांचा वापर नामंजूर असल्याचंही यात नमूद केलं आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत दुहेरी निकष स्वीकारले जाणार नाहीत असा इशाराही यात देण्यात आला आहे. भारताच्या एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य या संकल्पनेचं प्रतिबिंब जाहीरनाम्यात उमटलं आहे. नवी दिल्लीत एप्रिलमध्ये झालेल्या पाचव्या एससीओ स्टार्टअप्स फोरममधील निर्णयांचं या जाहीरनाम्यात स्वागत करण्यात आलंय. सांस्कृतिक आणि मानवतावादी आदानप्रदान मजबूत करण्यात I C W A म्हणजेच इंडियन काउन्सिल ऑफ वर्ल्ड अफेअर्सच्या एससीओ अभ्यास केंद्राच्या योगदानाची देखील यात दखल घेण्यात आली आहे. भारत आणि रशिया कठीण परिस्थितीमध्ये खांद्याला खांदा लावून एकत्रपणे चालत आले आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. शांघाय सहकार्य शिखर परिषद संपल्यानंतर भारत आणि रशिया यांच्या दरम्यान आज तियानजिनमध्ये झालेल्या शिष्टमंडळ स्तरीय बैठकीत ते बोलत होते. प्रत्येक परिस्थितीत भारत आणि रशिया सोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. युक्रेनसोबतचा संघर्ष संपवण्यासाठी रशिया करत असलेल्या प्रयत्नांना पाठिंबा देत शांततेसाठीच्या सर्व प्रकारच्या प्रयत्नांचं आपण स्वागत करत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि रशियामध्ये अतिशय विश्वासार्ह नातं असल्याचं रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी यावेळी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतिन यांच्यात धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. व्यापार संतुलन, ऊर्जा, संरक्षण इत्यादी क्षेत्रांमध्ये सहकार्य दृढ करण्याबाबतही यावेळी तपशीलवार चर्चा झाली. मोदी यांनी पुतिन यांना दरवर्षी भारतात होणाऱ्या तेविसाव्या रशिया भारत शिखर परिषदेचं आमंत्रण दिलं. एकशे चाळीस कोटी भारतीय जनता त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक असल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. जपान आणि चीन.